नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज मी करत आहे
गुळांबा. चला तर आता आपण गुळांबा करायला घेऊयात. गुळांबा करण्यासाठी मी इथं अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त कैरी आहे, अशा दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि दोन वेळेला स्वच्छ पाण्याने धुवूनही घेतलेल्या आहेत. नंतर त्या एका सुती कापडाने छान पुसून घ्यायच्या, म्हणजे पाण्याचा अंश ह्या कैरीला अजिबात असता कामा नये किंवा आपल्या हातालाही असता कामा नये. नंतर त्या कैरीचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि किसणीवरती किसून घ्यायच्या. ह्या कैरीची आधी साल नाही काढली तरी काही बिघडणार नाही आहे, कारण आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. किसणीवरती किसताना त्याची साल आपोआपच वरती राहते आणि आपले सोलाण्याने सालं काढण्याचे कष्ट वाचतात. इथं मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, त्यामुळं तिला पाणीही कमी सुटतं आणि आंबटपणालाही कमी असते. हे बघा, ही अशी साल अशी आपोआप किसणीच्या वरती राहते. आता या कैरीच्या किसाला अर्धा चमचा मीठ लावून ठेवत आहे आणि ते चांगलं ह्या कैरीच्या किसाला चोळून एक अर्धा तास आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे कैरीला जर पाणी सुटलं तर ते आपल्याला काढून बाजूला ठेवता येतं. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे रेसिपीला लाईक करून शेअरही करा. मीठ लावून अशी अर्धा तास कैरी ठेवलेली होती. मिठामुळं कैरीला थोडं पाणी सुटतं आणि ते पाणी आपण आता असं पिळून काढायचं आहे. ह्या कैरीला जास्त पाणी सुटलेलं नाही आहे, म्हणजे कैरी जास्त आंबट नाही. आंबट जेव्हा कैरी नसते तेव्हा गूळ खूप कमी लागतो. दोन कप कैरीच्या किससाठी मी इथं दीड कप गूळ घातलेला आहे. हे गोडाचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी पूर्ण गूळच वापरत आहे. काही काही जण निम्मा गूळ निम्मी साखर असंही प्रमाण घेतात, तोही गुळांबा चांगला होतो. पण जिथं आपल्याला साखर कमी वापरायची असेल का साखर नको असेल तिथं साखर कशाला वापरायची? हा पदार्थ नुसता गूळ घालूनही छान होतो. आपण कैरी आणि गूळ मिक्स करून घेऊन तो एक अर्धा तास झाकून ठेवलेला आहे आणि नंतर अर्ध्या तासानंतर जाडबुडाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपण गूळ आणि कैरी मिक्स करून ठेवलेलं होतं ते घालून गॅसवरती चांगलं शिजवायला ठेवायचं. परंतु कढई स्टीलची म्हणा की ॲल्युमिनियमची जाड कढई घ्या, अशामुळं गुळांब्याचा रंगही छान येतो.
हे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपल्याला ह्याचा कोणत्याही प्रकारचा पाकही करायचा नाही आहे. त्यामुळं थोडंसं मिश्रण आटत आलं, थोडंसं पाणी आटल्याचं आपल्याला कळतं आणि ह्या गुळांब्याचा रंगही चेंज होतो. रंग चेंज होतो म्हणजे आपल्या जसा गुळाचा रंग असेल त्याप्रमाणे गुळांब्याला रंग येतो.
कन्सिस्टन्सी तुम्हाला नंतर कळेलच.
आता मी ह्यामध्ये तीन लवंगा घालत आहे आणि अगदी छोटेसे दोन तुकडे दालचिनीचे घालत आहे. गुळांबा थोडासा शिजत आला की त्याखालती एखादा तवा ठेवायचा, म्हणजे गुळांबा तळाला चिकटत नाही आणि लागतही नाही. आता हा आपला गुळांबा चांगला शिजून झालेला आहे. अगदी सात आठ मिनिटात हा गुळांबा तयारही होतो. इथं तुम्ही दालचिनी आणि लवंगेचा स्वाद जास्त आवडत नसेल तर अगदी एक तुकडा दालचिनीचा आणि एक लवंग घातली तरीही पुरेशी होते. गुळांबा थंड झाल्यानंतर असा मी एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवत आहे.
ही अशी कन्सिस्टन्सी गुळांब्याची पाहिजे.
तुम्ही जर भरपूर प्रमाणात गुळांबा केला असेल तर तो एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि ती बरणी फ्रीजमध्ये ठेवू नका. असा हा मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेला गुळांबा. आता पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.